नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी करते चणा dal palak. जराशी वेगळी पद्धत आहे पण खरंच चवीला खूप छान लागते. नेहमी तुम्ही अशीच बनवाल, इतकी चविष्ट होते. तर चला आपण या रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया. कढई मी बघा इथे तापून घेतले आणि तेल घातलं आहे. पटकन रेसिपी सुरुवात केली, जर आपण वेळ आपण घालवायचा नाही आहे. तुम्हाला रेसिपी पटकन दाखवते, साहित्यही मी रेसिपी करता करता सांगणार आहे. तेल तापले, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घातलं, दोन हिरवी मिरची बारीक कापलेली आहे, तीन चार लसूण पाकळ्या जे मी टेचून घेतल्यात आणि कढीपत्ता असं सगळं घातलं आहे. त्यानंतर मग याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला एक. जेवढा बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरून घ्या, म्हणजे भाजीमध्ये दिसला नाही पाहिजे तो अजिबात. तर हे बघा आता मी चांगलं कांदा इथे फक्त आपल्याला सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे पहा इथे कांदासुद्धा चांगला व्यवस्थित लाल झालेला आहे आणि व्यवस्थित फोडणीसुद्धा आपली होत आलेली आहे. आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची, अगदी थोडीशी पाव चमचापेक्षा पण कमी घातले आणि सगळी आलं लसूण पेस्ट यामध्ये चांगली परतवून घ्यायची आहे. इथे आलं लसूण पेस्टसुद्धा बघा चांगली परतवली. आता इथे मी बारीक चिरलेला एक टोमॅटो घालते. तुम्ही खरंच या पद्धतीने एकदा चणा dal palak बनवून बघा. डब्याला जर करत असाल तर ही भाजी उत्तम आहे आणि पुरवठ्याची पण आहे. पालक कसा सुकून कमी होतो, तर चणा डाळ घातल्याने चवही वाढते आणि भाजीसुद्धा वाढते. तुम्हाला डबा द्यायला बरं पडेल. टोमॅटो इथे बघा चांगलं परतून घेतलं मी आणि चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद घातलेली आहे. आता याच्यामध्ये आपला घरगुती कोणताही मालवणी किंवा तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तो सुद्धा घालू शकता किंवा लाल तिखट घातलं तरी चालेल. याच्यामध्ये धनेपूडसुद्धा घातलं मी आणि मी इथे मालवणी मसाला घातला, जिरंपूड घातलं. आता सगळं चांगलं बघा परतवून घ्यायचं एक अर्धा मिनिट. सगळे मसाले परतून झाले बघा, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि गॅस असाच मीडियम ठेवून आपल्याला तेल सुटेपर्यंत आहे ना सगळे जे आपण मसाला तयार केला आहे भाजीचा तो मस्त परतून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर घालते. पालेभाजीमध्ये नंतर घालण्यापेक्षा आधीच फोडणीमध्ये कोथिंबीर घालून घ्यायची, खूप छान सुगंध पण येतो आणि चवही वाढते त्या भाजीची. तर हे बघा मी कोथिंबीर घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये मी चार तासापूर्वी ना एक मूठभर चणाडाळ भिजायला घातली होती. तर हे बघा चांगली भिजलेली आहे. आता ही चणाडाळ याच्यामध्ये घालते. सर्वात आधी आपल्याला चणाडाळ शिजवायची, पालक लगेच ॲड करायचा नाही, नंतर करायचा का तुम्ही तुम्हाला सांगते. चणाडाळ घातला आहे, आता चांगलं परतून घेतलं. याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं अर्धा ग्लास आणि पूर्ण गॅस बंद करायचा. दहा मिनिटांना झाकण ठेवून ही चणाडाळ ऐंशी टक्के आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
दहा मिनिटं झाली, आपण बघूया. तर हे बघा सगळं पाणी सुकलेलं आहे. आता याच्यामध्ये पालक घालून घ्यायचा. मी एक जोडी पालक घेतला आणि बघा सगळा चिरून घेतला व्यवस्थित. आता सगळा पालक आत्ता घालायचा, आधी घालू शकलो असतो, कारण काय होईल माहिती आहे का, पालक एक तर काळा पडेल आणि जशी चव हवे भाजीला तशी येणार नाही, त्यामुळे आधीच पालक घालायचा नाही. चणा डाळ अशी शिजवून घ्यायची ऐंशी टक्के. तर हे बघा आता पालक घातल्यानंतर याच्यामध्ये पालकालासुद्धा पाणी सुटेल बरंचसं. तर हे बघा चांगलं परतवल्यानंतर याच्यामध्ये पाणी सुटलेलं आहे पालकला. थोडंसं पाणी घालायचं आणि पाच मिनटासाठी फक्त पालक थोडासा शिजवायचा, जास्त शिजवायचा नाही पालक, त्याची चव एकदम बदलते त्यामुळे. आणि पालक काळासुद्धा पडतो, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं. आता थोडीशी बघा डाळ तुम्हाला दाखवते, थोडीशी कच्ची आहे. आता या पालकसोबत बाकीची जी उरलेली कच्ची डाळ तीसुद्धा शिजेल. झाकण परत एकदा ठेवायचं, गॅस बंद करायचा. मी पाच मिनिटं झाकण ठेवलेलं आहे. बघा थोडासाच रंग बदलला आणि आपले पालक छान शिजलेले. आता तुम्हाला डाळ दाखवते बघा, चणा डाळ चांगली व्यवस्थित शिजली, पूर्ण शिजलेली आहे. आता काय करायचं, थोडीशी डाळ आहे ना ती या पालकबरोबर आहे ना स्मॅश करायची, अजून छान चव येते त्या भाजीला. तर तुम्ही ना पालक नेहमीच अशी बनवून खाल, इतकी चविष्ट होते, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. सगळा पालक आहे ना मी स्मॅश करते, चणा डाळ स्मॅश करते या पालकबरोबर. आणि बघा थोडासं पाणीसुद्धा ठेवलं आहे मी या चणा डाळ पालकबरोबर, म्हणजे आपल्याला ओलसर भातासोबतसुद्धा खाता येईल. ही आपली तयार झाली चणा dal palak. मस्त सुगंध येतो या भाजीचा. ही पालकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे नक्की सांगा मला कमेंट करून. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.